1 कोटी रुपये ऐकायला आकडा खूप मोठा वाटतो, नाही का? अनेकांना वाटतं की हे ध्येय गाठणं म्हणजे जवळपास अशक्यच. पण खरं सांगायचं तर योग्य रोडमॅप असेल तर हे ध्येय नक्कीच आवाक्यात येऊ शकतं. तर आज आपण याच 1 कोटी रुपयांपर्यंत पोचण्याचा एक सोपा आणि स्पष्ट मार्ग समजून घेणार आहोत.
आणि मग येतो तो सगळ्यात मोठा प्रश्न, की शून्यापासून सुरुवात करून 1 कोटी रुपये उभे करायचे तरी कसे? हाच तो प्रश्न आहे जो अनेकांना पडतो. चला तर मग आज याच प्रश्नाचं उत्तर शोधूया, अगदी सोप्या, समजेल अशा स्टेप्समध्ये.
आजच्या आपल्या चर्चेत आपण या पाच महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलणार आहोत. सगळ्यात आधी 1 कोटीचा प्रश्न म्हणजे काय ते समजून घेऊ. मग पाहू की वेळ ही आपली महाशक्ती कशी आहे. त्यानंतर आकड्यांमध्ये एक ब्लूप्रिंट तयार करू, गुंतवणुकीची साधनं कोणती ते पाहू आणि शेवटी यशस्वी होण्यासाठी लागणाऱ्या सवयी आणि मानसिकतेबद्दल बोलू.
चला तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. 1 कोटी हे एक स्वप्न आहे, बरोबर? पण कोणत्याही स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी त्याला आधी एक ठोस, मूर्त ध्येयामध्ये बदलावं लागतं. करोडपती होणं हे स्वप्न अनेकांचं असतं, पण हा आकडा ऐकूनच अनेकांना थोडं दडपण येतं, भीती वाटते.
आणि हे खरंय की करोडपती होण्याचं ध्येय कठीण वाटू शकतं, पण एक गोष्ट लक्षात घ्या, ते कठीण आहे, अशक्य नाही. योग्य स्ट्रॅटेजी म्हणजे योग्य रणनीती असेल ना, तर हे नक्कीच शक्य आहे. आपल्याला फक्त गरज आहे योग्य नियोजनाची, शिस्तीची आणि योग्य माहितीची. आणि आज आपण तीच योग्य रणनीती काय असू शकते हेच तर पाहणार आहोत.
आता आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी संपत्ती निर्माण करण्याच्या प्रक्रियेतली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. अनेकांना वाटतं की तो पैसा असेल, पण नाही, तो आहे वेळ. हो, वेळ. हीच आपली खरी सुपर पॉवर आहे. आणि ही सुपर पॉवर कशी काम करते? तर चक्रवाढीच्या जादूमुळे. चला, ही जादू काय आहे ते समजून घेऊया.
चक्रवाढ किंवा कंपाऊंडिंग म्हणजे काय, एकदम सोप्या भाषेत सांगतो. तुम्ही गुंतवलेल्या पैशावर तुम्हाला व्याज किंवा परतावा मिळतो, बरोबर? आता हे जे व्याज मिळालंय ते काढून घेण्याऐवजी ते सुद्धा पुन्हा गुंतवलं जातं. म्हणजे काय होतं, तुमचं मूळ भांडवल तर वाढतंच, पण आता तुमचं व्याजही तुमच्यासाठी व्याज कमवायला लागतं. पैशाने पैसा बनवण्याची ही प्रक्रिया आहे, अगदी डोंगरावरून घरंगळणाऱ्या बर्फाच्या गोळ्यासारखं. सुरुवातीला छोटा असतो, पण जसजसा तो खाली येतो तसतसा तो अजून बर्फ गोळा करत प्रचंड मोठा आणि वेगवान होतो. गुंतवणुकीचंही तसंच आहे.
आता नुसतं बोलण्यापेक्षा आकड्यांमध्ये बघूया की यात किती फरक पडतो. समजा 1 लाख रुपये 7% व्याजाने 30 वर्षांसाठी गुंतवले. आता बघा, सरळ व्याजाने म्हणजे सिंपल इंटरेस्टने 30 वर्षानंतर त्याचे होतील साधारण 3,10,000 रुपये. ठीक आहे. पण जर हेच पैसे चक्रवाढ व्याजाने म्हणजे कंपाऊंडिंगने वाढले तर त्याचे किती होतील माहितीये? तब्बल 7,61,000 रुपये. म्हणजे दुप्पटपेक्षाही जास्त फरक. ही आहे कंपाऊंडिंगची खरी ताकद.
आणि हीच कंपाऊंडिंगची ताकद आपल्याला लवकर गुंतवणूक सुरू करायला सांगते. इथे बघा, 1 कोटीचं ध्येय गाठायचंय आणि साधारण 12% परतावा गृहीत धरला तर काय होतं? जर 15 वर्षांचा वेळ असेल तर दरमहा फक्त 20,000 रुपयांची SIP पुरेशी आहे. पण जर 10 वर्षच असतील तर हीच रक्कम वाढून 43,000 होते. आणि जर फक्त 5 वर्षांत हे ध्येय गाठायचं असेल तर दर महिन्याला तब्बल 1,20,000 रुपये गुंतवावे लागतील. बघितला फरक? जितका जास्त वेळ तितका गुंतवणुकीवरचा भार कमी. म्हणूनच म्हणतात, सुरुवात जितकी लवकर तितकं चांगलं.
बरं, मग आता थेअरी खूप झाली, आता थेट आकड्यांवर येऊया. म्हणजे नेमका किती आणि कसं गुंतवायचं याचा एक पक्का ब्लूप्रिंट तयार करू. चला तर या ध्येयाला ठोस आकड्यांमध्ये विभागूया.
समजा आपल्याकडे 15 वर्षांचा वेळ आहे, तर बघा, जर साधारण 9% परतावा मिळाला तर दरमहा सुमारे 26,000 रुपये लागतील. परतावा थोडा चांगला म्हणजे 12% मिळाला तर हीच रक्कम कमी होऊन 20,000 रुपयांवर येते. आणि जर 15% परतावा मिळाला तर फक्त 15,000 रुपयांच्या मासिक SIPने सुद्धा हे ध्येय गाठता येतं. म्हणजे जितका जास्त परतावा तितकी कमी गुंतवणूक.
आता विचार करू की आपल्याकडे फक्त 10 वर्ष आहेत. साहजिकच गुंतवणुकीची रक्कम वाढणार. 12% परतावा गृहीत धरला तर आता दर महिन्याला जवळपास 43,000 रुपये गुंतवावे लागतील. हे आव्हान नक्कीच मोठं आहे, पण योग्य नियोजन केलं तर हेही शक्य आहे.
आणि आता सर्वात अवघड आव्हान, 5 वर्षात 1 कोटी. हे ध्येय खूपच महत्वाकांक्षी आहे. इथे तुम्ही बघू शकता की दर महिन्याला 1 लाखाच्या वर गुंतवणूक करावी लागेल. इतक्या कमी वेळात जास्त परतावा मिळवण्यासाठी जोखीमही जास्त घ्यावी लागते. म्हणजे एक आक्रमक गुंतवणूक धोरण गरजेचं ठरतं.
पण थांबा, दर महिन्याला इतकी मोठी रक्कम गुंतवणं सगळ्यांनाच शक्य नसतं. मग काय करायचं? इथेच एक स्मार्ट मार्ग कामी येतो, तो म्हणजे स्टेप अप SIP. म्हणजे काय, तर सुरुवातीला कमी रकमेने गुंतवणूक सुरू करायची आणि दरवर्षी जसा पगार वाढेल किंवा उत्पन्न वाढेल तशी गुंतवणुकीची रक्कमही थोडी थोडी वाढवत न्यायची.
चला, तेच 10 वर्षांचं उदाहरण पुन्हा घेऊया. 1 कोटीचं ध्येय आणि 12% परतावा. एक मार्ग आहे की तुम्ही पहिल्या दिवसापासून दर महिन्याला लगभग 43,750 रुपये गुंतवा, किंवा दुसरा स्मार्ट मार्ग म्हणजे तुम्ही फक्त 30,600 रुपयांनी सुरुवात करा आणि दरवर्षी तुमच्या गुंतवणुकीत फक्त 10% वाढ करा. दोन्ही केसमध्ये 10 वर्षानंतर तुमच्याकडे 1 कोटी रुपये असतील. पण दुसरा मार्ग सुरुवातीला कितीतरी सोपा आहे, नाही का?
ठीक आहे, तर आता आपल्याला किती आणि कधी गुंतवायचे हे कळलंय. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कुठे गुंतवायचं? चला, आता आपण त्या इन्व्हेस्टमेंट टूल्सबद्दल म्हणजे गुंतवणुकीच्या साधनांबद्दल बोलूया, जी या प्रवासात आपल्याला मदत करतील. गुंतवणुकीसाठी अनेक मार्ग उपलब्ध आहेत. इक्विटी म्युच्युअल फंड्स आहेत, ज्यात large cap, mid cap, small cap असे वेगवेगळे प्रकार येतात. तुम्ही थेट शेअर्समध्येही गुंतवणूक करू शकता. ETFs, ULIPs, real estate हेही पर्याय आहेत आणि PPF सारखे तुलनेने सुरक्षित पर्याय सुद्धा आहेत. यातलं काय निवडायचं हे पूर्णपणे तुमची जोखीम घेण्याची क्षमता आणि तुमच्याकडे किती वेळ आहे यावर अवलंबून आहे.
इथे खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी, ती म्हणजे डायव्हर्सिफिकेशन. तुम्ही ऐकलं असेल, सगळी अंडी एकाच टोपलीत ठेवू नयेत. गुंतवणुकीचंही तसंच आहे. म्हणजे तुमचे सगळे पैसे एकाच ठिकाणी गुंतवू नका. थोडे इक्विटीमध्ये, थोडे सोन्यात, थोडे एफडीमध्ये. असं केल्याने काय होतं? जोखीम विभागली जाते. बाजारात चढ उतार आले तरी तुमच्या एकूण गुंतवणुकीवर त्याचा खूप मोठा परिणाम होत नाही. आता इथे बघा, हा एक डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओचा नमुना आहे. यातला मोठा हिस्सा म्हणजे 60% भारतीय इक्विटीमध्ये आहे, 15% सोन्यात, 10% एफडी किंवा बॉन्डसारख्या सुरक्षित पर्यायामध्ये आणि 10% अमेरिकन इक्विटीमध्ये गुंतवले आहेत. असं केल्यामुळे जोखीम आणि परतावा यात एक चांगला बॅलेन्स साधला जातो. अर्थात हे फक्त एक उदाहरण आहे.
चला, आतापर्यंत आपण काय करायचे यावर बोललो, म्हणजे आकडे बघितले, गुंतवणुकीची साधनं पाहिली. पण या सगळ्यापेक्षाही महत्त्वाचं आहे कसं करायचं. कारण योग्य टूल्स असण्यासोबतच योग्य मानसिकता आणि शिस्त असणं हे दीर्घकाळात यशस्वी होण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे.
या काही महत्त्वाच्या आर्थिक सवयी आहेत ज्या यशाची गुरुकिल्ली ठरू शकतात. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, शक्य तितक्या लवकर सुरुवात करा. दुसरं, खर्चाचा हिशोब ठेवा, एक बजेट बनवा. तिसरं, क्रेडिट कार्डसारखी जास्त व्याजाची कर्ज असतील तर ती आधी फेडून टाका. चौथं, पगार वाढला की लगेच खर्च वाढवण्याची सवय टाळा. आणि पाचवं, काहीही झालं तरी नियमितपणे गुंतवणूक करत राहा, शिस्त पाळा.
आणि ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, बाजाराची वेळ साधण्यापेक्षा बाजारात वेळ देणं अधिक महत्त्वाचं आहे. याचा अर्थ काय? तर मार्केट कधी वर जाईल, कधी खाली येईल याचा अचूक अंदाज कोणीच लावू शकत नाही. त्यामुळे योग्य वेळेची वाट बघत बसण्यापेक्षा बाजारात दीर्घकाळासाठी टिकून राहणं, म्हणजे नियमित गुंतवणूक करत राहणं, हे जास्त फायद्याचं ठरतं.
अर्थात इथे एक गोष्ट स्पष्ट करणं गरजेचं आहे. ही सर्व माहिती केवळ शैक्षणिक आणि माहितीच्या उद्देशाने दिली आहे. कोणताही गुंतवणुकीचा निर्णय घेण्यापूर्वी कृपया एका पात्र आर्थिक सल्लागाराचा सल्ला नक्की घ्या, कारण प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती, ध्येय आणि जोखीम घेण्याची क्षमता वेगवेगळी असते.
तर बघा, 1 कोटीपर्यंत पोचण्याचा रोडमॅप आता अगदी स्पष्ट आहे. आकडेवारी काय सांगते, कोणती साधनं वापरायची आणि कोणत्या सवयी लावून घ्यायच्या, हे सगळं आता आपल्याला माहीत आहे. रस्ता तयार आहे. आता प्रश्न फक्त एकच उरतो, या रस्त्यावर पहिलं पाऊल कधी टाकणार?
अगर आपको वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें।